सागर बाहुबली कलेक्शन. आमच्या सर्व प्रिय ग्राहकांसाठी आम्ही घेऊन येत आहोत भव्य सेल, सेल आणि सेल.
मल्हाळ तालुका जत जिल्हा सांगली येथे शेततलावात पडून लहान मुलीचा मृत्यू, भाऊ बचावला. जत शहरापासून जवळच असलेल्या मल्हाळ तालुका जत जिल्हा सांगली येथे शेततलावाजवळ खेळत असताना पाय घसरून पडून आठ वर्षाच्या मुलीचा बुडून मृत्यू झाला, तर तिच्या लहान भावाला वाचवण्यात यश आले आहे. श्रावणी दीपक माने असे मृत्यू झालेल्या मुलीचे नाव असून भाऊ आदित्य वयवर्षे पाच याला परिसरातील नागरिकांनी तात्काळ पाण्यातून बाहेर काढल्याने त्याचा जीव वाचला. मंगळवारी सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास ही घटना घडली. या दुर्दैवी घटनेने गावात शोककळा पसरलेली आहे. मल्हाळचे पोलीस पाटील शिवाजी सरगर यांनी जत पोलिसात तक्रार दिलेली आहे. या घटनेमुळे मात्र मल्हाळ व परिसरामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.